राज्यस्तरीय वक्तृत्व स्पर्धेत व्यक्त झालेलं आज शिवाजी महाराज असते तर या विषयावरचं अत्यंत दर्जेदार भाषण, पारितोषिक प्राप्त भाषण खास आपल्यासाठी. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल विचार वेल सबस्क्राईब करायला विसरू नका. आज शिवाजी महाराज असते तर.
चंद्रलेखेव वर्जिष्णु विश्ववंदिताः सहस्रुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. आम्ही बोलतोय छत्रपती शिवाजीराजे भोसले. आजही आमची आत्मा या महाराष्ट्रात भिरभिरते. आम्हाला सारखी आठवण होते इथल्या गडकिल्ल्यांची आणि इथल्या मराठी मर्द मावळ्यांची. जसे आम्ही तुमच्या मनामनात आहोत, तसेच तुम्ही सुद्धा आमच्या नसानसात आहात. आजही तुम्ही आमची जयंती साजरी करता, छान वाटतं. आमच्या नावाचा जयजयकार करतात तेव्हा आनंदही होतो. पण एवढं केलं म्हणजे झालं असं तर वाटत नाही ना तुम्हाला? तुमच्या बघण्यात असलेले फोटोमधले शिवराय तुमच्या जगण्यात कधी असणार आहे? तुमच्या पुस्तकांमधले छत्रपती तुमच्या मस्तकात कधी घुसणार आहे? आम्हाला सांगताना मोठा अभिमान वाटतो की आम्ही शहाजी राजांच्या घरात जन्माला आलो. जिजाऊ मासाहेबांनी आमच्यावर उत्तम संस्कार केले. मासाहेबांनी जर आम्हाला असं घडवलं नसतं, आम्ही देखील कोणाची तरी गुलामीच केली असती. गोरगरीब मावळ्यांना घेऊन आम्ही स्वराज्य निर्माण केलं, हे देखील आई वडिलांच्या संस्कारामुळे. घरोघरात मायसाहेबांप्रमाणे जिजाऊ तयार होतील तेव्हा शिवराय देखील जन्माला येतील आणि ते महाराष्ट्राला नवा आकार देतील. यासाठी तुम्हाला बदलावे लागेल. मराठी मातीवर जीवापाड प्रेम करावे लागेल. कोणासाठी केलं ते आम्ही स्वराज्य सार्थक? कोणासाठी पाहिलं ते स्वप्न? तुमच्यासाठी ना. मग काय हे आजकालची चिमुकले मुलं मोबाईलवर गेम खेळत राहतात. आम्हाला वाईट वाटत नसेल? आमचे बेरोजगार मावळे दिवसभर गावभर फिरत राहतात, आम्हाला वेदना होत नसेल? आमच्या आई बहिणींवर अत्याचार होतो त्याचं काय वाटत असेल आम्हाला? की तलवार उचलून त्यांची मुंडी छाटून काढावी असं वाटत नसेल आम्हाला? आमचा शेतकरी राजा आंदोलन करतो, आत्महत्या करतो, आमचं काही दुखत नसेल? अरे, काय अवस्था करून ठेवली तुम्ही माझ्या महाराष्ट्राची? होय, आम्हीच छत्रपती शिवाजीराजे भोसले बोलतोय आणि तुम्हाला सांगतोय, जाती पाती धर्मा कर्मात भेदभाव करू नका. एकजुटीने राहा. मुलांना शिकवा, मुलींना शिकवा, महाराष्ट्र धर्म टिकवा. हर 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 हर.
धन्यवाद.
हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक व शेअर नक्की करा.